एखादी भाजी जर प्रत्येक वेळेस त्याच त्याच पद्धतीनं केली गेली तर ठराविक काळानंतर ती भाजी आपल्याला नकोशी वाटते किंवा आवडत नाही. तर त्याच्यामुळेच मी आज एक थोडीशी वेगळ्या पद्धतीची भाजी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मेथीची भाजी तर सगळेच जण खातात, पण रेग्युलरली आपल्या घरात काय केलं जातं, सुकी भाजी केली जाते. पण आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने ही भाजी करणार आहोत. मेथी दाल तडका खाण्यासाठी अतिशय स्वादिष्ट, त्याचबरोबर थोडीशी रस्सा भाजी टाईप ही भाजी होते. चला तर मग कशी करायची ते पाहूयात. सगळ्यात अगोदर एक कुकरचा डब्बा आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप तुरीची डाळ आणि पाव कप मुगाची डाळ, ह्या दोन्ही डाळी आपण स्वच्छ धुवून घेऊया. डाळ धुतल्यानंतर याच्यामध्ये आता आपल्याला स्वच्छ पाणी ओतायचंय. कुकरमध्ये डब्बा ठेवून घ्यायचा आहे. झाकण लावून आता आपण मीडियम फ्लेमवरती याच्या 3 शिट्ट्या करून घेऊयात. डाळ शिजतीये तोपर्यंत आपण ही मेथी बारीक अशी चिरून घेऊयात. ज्यावेळेस मेथीची पेंडी बाजारातून आणली होती त्यावेळेस ती निवडून घेतली आणि मग नंतर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता अशा पद्धतीने आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर आपण थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. तोपर्यंत आता इथं आपण तडक्याची तयारी करतोय. तर त्यासाठी आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. तेल टाकून घेऊया. 1.5 ते 2 चमचे तेल. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण जिरं टाकून घ्यायचंय. 5 ते 6 एकदम बारीक अशा चिरून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या. लसूण व्यवस्थित असा फ्राय होऊ द्यायचा आहे. लसणाबरोबरच याच्यामध्ये आपण आलं देखील टाकणार आहोत. आलं आणि लसूण तांबूस रंगावरती परतलं गेलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा. तर एक बारीक आकाराचा कांदा एकदम बारीक असा मी चिरून घेतलेला आहे. कांद्याचा रंग बदललेला आहे, ट्रान्सपरंट असा आपला कांदा झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकतोय. तर टोमॅटो थोडासा जास्त टाकायचा, म्हणजे कांदा घेताना मी छोट्या साईजचा घेतलेला आणि टोमॅटो घेताना मोठ्या आकाराचा घेतलेला आहे. तर त्याच्यामुळे छान आंबूस अशी चव येते. आता हा टोमॅटो देखील व्यवस्थित मऊसर होईपर्यंत परतून घेऊया. अगदी 1-2 मिनिटांमध्ये टोमॅटो देखील छान मऊसर असा झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले टाकायचे. तर नेहमीप्रमाणे सगळ्यात अगोदर थोडीशी हळद, कलरिंगसाठी बेडगी मिरची पावडर, घरगुती लाल चटणी. ही भाजी तुम्हाला किती तिखट करायची आहे त्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये चटणी टाकू शकता. धनेपूड, आणि गरम मसाला. आता हे परत एकदा हलवून घ्यायचं. पावडर मसाले हलके असे या तेलामध्ये परतले गेले की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक अशी चिरून घेतलेली ही मेथी. आपण मेथीच्या भाजीपुरतं मीठ टाकून घेऊयात. हलवून घ्यायचा. आतापर्यंतची सगळी प्रोसेस आपण लो फ्लेमवरती केलेली आहे आणि इथनं पुढे सुद्धा आता व्यवस्थित अशी मेथीची भाजी मिक्स केली की आपण याला झाकून ठेवूयात. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि रेग्युलरपणे आपण मेथीची भाजी जशी शिजवून घेतो तिथपर्यंत आपण ही शिजवून घेऊया. एवढ्या वेळेमध्ये आपली डाळ सुद्धा व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. एकदा हलकी अशी ती घोटून घेऊयात किंवा एकत्र करून घेऊयात. डाळ व्यवस्थित शिजली की नाही घोटलं तरी सुद्धा आपलं काम होऊन जातं. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता मेथी छान अशा पद्धतीने शिजली गेलेली आहे किंवा वाफरली गेलेली आहे. या मेथीच्या भाजीत आपण ही डाळ ओतून घेऊयात. व्यवस्थित असं याला हलवून घ्यायचं आहे आणि कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी देखील ओतू शकतो. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेऊयात, कारण की आणखीन आपल्याला एक 5 ते 6 मिनिट ही शिजवून घ्यायची. एकत्र करायचं. आपण मगाशी मेथीच्या भाजीपुरतं मीठ टाकलेलं होतं, पण आता आपण याच्यामध्ये ॲडिशनल डाळ देखील टाकलेली आहे. तर आता आपण अगदी थोडंसं मीठ टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या बेतानं मीठ टाकायचे की कितपत आवश्यकता पडू शकते. उकळू देऊयात. 5 ते 7 मिनिट छान अशा पद्धतीनं आपण हे उकळवून घेतलेले, शिजवून घेतलेले. तुम्ही इथं बघू शकता अप्रतिम अशा पद्धतीची आपली ही डाळ मेथी दिसतीये. आता मी गॅस बंद करते. आता या डाळ मेथी तडक्यामध्ये आपल्याला स्पेशल असा तडका द्यायचा आहे, तर त्याच्यासाठी इथं तडका पॅनमध्ये आपण 1 ते 1.5 चमचा तेल घेतलेले. तेल गरम करून घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर आपण याच्यामध्ये लसूण टाकणार आहोत. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक अशा चिरून घेतलेल्या, कारण की लसूण तळसायला थोडासा वेळ लागतो आणि जिरं नंतर टाकायचं म्हणजे ते करपत नाही. लसूण हलका असा परतला की याच्यामध्ये आपण जिरं टाकतोय, मिरच्या आणि बेडगी मिरची पावडर. आता मिरची ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरीही चालेल. आणि आता हे आपला तडका तयार झालेला आहे, ओतून घेऊयात.
आता हा तडका तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, भाकरी किंवा चपाती कशाबरोबरही सर्व करू शकता. अप्रतिम अशा पद्धतीचा लागतो. तर एकदा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर तुम्हाला ती कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. उद्या संध्याकाळी ठीक 9 वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.